प्रणाम. आज अ, एका अशा व्यक्तीचा विषय आम्ही घेतोय की त्या व्यक्तीच्या संदर्भात अ, माझ्या आयुष्यामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी सर घडलेल्या आहेत. म्हणजे तो माणूस काय आहे, अ, दिलदार आहे, कलंदर आहे, विक्षिप्त पण आहे, अ, तसा सटकू पण आहे. आता माझी सटकली असं तो केव्हाही म्हणू शकतो, असाही आहे. हां, अर्थात तुमच्या लक्षात आलंय छगन भुजबळ. छगन भुजबळांचा सर माझा पहिला प्रसंग असा आला, म्हणजे पहिला संबंध असा आला की त्यावेळी माझं गगनभेदी प्रचंड जात होतं आणि त्यावेळेला हळूहळू चर्चा अशी सुरू होत होती की बुवा जर शिवसेनेची सत्ता आली तर मुख्यमंत्री कोण? तर त्याच्यामध्ये मी एक अग्रलेख असा लिहिला होता की भुजबळ किंवा मनोहर जोशी यांच्यापैकी एकाला मुख्यमंत्री करणं योग्य दिसेल, योग्य होईल. आणि त्यावेळेला बाळासाहेबांचे अग्रलेख वगैरे पण मी लिहित होतो मार्मिकचे, त्यामुळे त्यांनाही मी बोललो की भुजबळ आणि मनोहर जोशींमध्ये तुमचा चॉईस हवा. तर ते म्हणाले की ते दोघंही फार स्वतःला समजतात, त्याच्यापेक्षा सुधीर जोशी बरे राहतील, कारण ते ऐकतील आपलं. म्हणजे इतकं मोकळेपणा होता माझा <laughs> बाळासाहेबांमध्ये पण. तर मी म्हटलं नाही, पण शेवटी राज्य चालवायचं आहे, इतका सज्जन माणूस चालत नाही. म्हटलं की पुलोदच्या काळात पण मी सदानंद वर्दे, आमच्या साधना परिवारातले, सेवादल परिवारातले, त्यांची कशी वाट लागली ते बघितलं होतं.
हं.
तर ते म्हणाले की बघू, अजून वेळ आहे. मग मनोहर जोशींनी मॅनेज केलं प्रमोद महाजनांच्या माध्यमातून आणि अखेरच्या क्षणी सुधीर जोशींचा कोर्ट सुरू असताना ते झाले. पण गंमत अशी की मी या दोघांची नावं दिली, मनोहर जोशी आणि भुजबळ यांच्यापैकी एक होईल असं म्हणून. दत्ताजी साळवी नावाचे एक कमांडर म्हणून स्वतःला ओळखणारे मोठे कामगार नेते होते, त्यांना भयंकर राग आला.
हं, होते.
म्हणजे जसं काही मी नाव दिलं तर ते थोडेच मुख्यमंत्री होणार होते. पण त्या काळात लोक काही समजायचे. तर त्यांनी मला धमकीचा फोन केला दत्ताजी साळवींनी. ते म्हणाले की तू माझं नाव नाही दिलंस. मी म्हटलं नाव मी देणार कोण आहे?
हं.
नाही नाही, मी बघून घेईन तुला. म्हटलं बघा हो, काय बघायचं ते बघा. तर रात्री, त्याच रात्री अकरा वाजता खाली एक आठ दहा पोरं आली आणि त्यांनी माझी गाडी तोडून टाकली, मारुती.
अच्छा.
हां, आणि ओरडत गेले की अनिल थत्ते मुरबाड, दत्ताजी साळवी जिंदाबाद. म्हणजे ते पण त्यांनी केले <laughs> की मला नाही, मला कल्पना होती.
कळलं क हां.
आणि त्यांचा सख्खा भाऊ होता. आता हे दोघेही आहेत की नाही मला माहिती नाही, दत्ताजी तर गेलेच आहेत. तर मग मी सकाळी उठलो आणि मला काय आवड होती त्यावेळेला की गाडी बिडी फुटली की मी ती घेऊन गावभर फिरवायचो, फुटलेली गाडी, कारण गाडी चालू असायची, काचा फोडायची ना, आणि सगळ्यांना दाखवत फिरायचो, बघा माझी गाडी फोडली.
बरं.
मग गडकरींकडे जाऊन पहिल्या पानावर माझी बातमी लावा वगैरे, तो हौसच होती मला गाड्या फोडून घेण्याची. तर भुजबळांना मी फोन केला, म्हटलं तुमचं नाव घेतलं म्हणून माझी गाडी फोडली, कुठे आहे तुझी गाडी? म्हटलं फिरतोय गावभर घेऊन. म्हणे ये इकडे. गेलो, आमचे एकदम अशी दोस्ताना होता. ते गेलो, आलं खाली बघितले, अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुझ्याकडे सेम टू सेम गाडी येणार.
नवीन गाडी.
सर खरंच अठ्ठेचाळीस तासात त्यांनी मारुती कार सेम लाल विकत घेतली आणि अठ्ठेचाळीस तासात माझ्या दारात त्यांच्या माणसाने आणून उभी केली.
आणि आली असेल.
ते म्हणाले ही गाडी तुम्हाला साहेबांनी भेट दिलेली आहे. That is हे. दुसरं एक त्यांच्या संदर्भातलं मला आठवत आहे ते म्हणजे की बाळासाहेबनं त्यांच्या सहकाऱ्यांवर खूप जळायचे. म्हणजे ज्यावेळेला मी आनंद दिघेला असं म्हणालो की अरे तू इथं ठाण्यात लोकप्रिय आहे, पण ठाण्याबाहेर काय आहे तुझं, जा महाराष्ट्रामध्ये. तर म्हणे तुम्ही ते जे लिहिता ना सगळीकडे, आणि आता इलस्ट्रेटेड विकलीनी पण परवा माझ्यावर स्टोरी केली की आफ्टर बाळासाहेब हू वगैरे, त्या बाळासाहेबांनी बोलून मला असं सांगितलं की ठाण्याच्या बाहेर कुठेही तू जाता कामा नयेस, ठाण्यापलीकडे जायचं नाहीस.
हं. हं. जायचं नाही.
तर भुजबळ ज्या वेळेला एकदम लोकप्रियतेच्या लाटेवर जायला लागले त्यावेळेला त्यावेळेला भुजबळांना म्हटलं अरे देश आहे तुमच्याकरता. त्यामुळे ज्या दिवशी मी देशात जाईन ना त्या दिवशी देश, अरे क्या बात आहे, खरंच असं होणार आहे, देशोधडीला लागेल.
देशोधडीला लागेल.
आणि गमत अशी की भुजबळांनी मंडल आयोगाच्या मुद्द्यावर सोडलं शिवसेनेला, हे जरी खरं असलं तरी देखील प्रत्यक्षात बाळासाहेबांनी त्यांची कटिंग चालूच केली होती, cut to size. Actually Ganesh नाईकने पण मला हे सांगितलं ना, गणेश नाईक जेव्हा नव्या मुंबई बाहेर पसरतोय असं दिसलं, दौरे सुरू झाले, बाळासाहेबांनी त्याला सांगितलं नव्या मुंबई बाहेर जायचं नाहीस तू.
बाहेर जायचं नाही.
भुजबळांना पण सांगितलं स्वतःला फार समजू नका, जायचं नाही, महाराष्ट्रात पण दौरे करायचे नाही.
हं.
ते बाळासाहेबांचं दुसरं रूप होतं, ते आम्ही बघत होतो जवळून. पण भुजबळ त्यावेळेला भयानक चिडले होते आणि ते म्हणाले होते मी काय आहे हे एक दिवस सिद्ध करेन.
हं.
पण त्यांची ट्रॅजेडी अशी झाली की शरद पवारांनी पुन्हा त्यांनी जेव्हा पटण्याला परिषद घेतली आणि देशभरातले ओबीसी आले, त्या तसंच त्यांना राग आला शरद पवारांना, हा माझ्यापेक्षा मोठा होऊ पाहतोय म्हणून, आणि त्यांनी केलगी प्रकरणात त्याला अडकवलं अडकवलं भुजबळांना.
अडकवलं.
हे सगळं आहे ना, तो कर्वे नावाचा एक कोणीतरी माणूस फुटला भेटला, त्याने काय काय माहिती पुरवली वगैरे, हे सगळं शरद पवार असं भुजबळांविरुद्ध मॅनेज करत होते. आता गमत अशी आहे की मला असं वाटतं बरं का, म्हणजे मी तुमचा वेळ घेतोय पण एक सुरुवात करण्यासाठी मला सांगितलं पाहिजेत काही गोष्टी, की भुजबळ आहे ना यांचा गुण हा आहे की ते मास लीडर आहेत प्रचंड.
नाही, नाही. हं.
आज महाराष्ट्रामध्ये नंबर एकला एरवी भुजबळ आहेत असं म्हणालो असतो, पण आज जरांगेचा मास फॉलोईंग जास्त आहे, त्यामुळे नंबर दोनला ते आहेत.
हं.
बरं, ओबीसीमध्ये ज्याला सगळ्यात मान सन्मान आहे एक, त्यांना they are proud of him, असं परिस्थिती आहे. पण गंमत अशी आहे की ते भयंकर अहंकारी आहेत, भयंकर अहंकारी आहेत. आणि आपण असं बोलतो की ठाकरे स्वतःच्या कुटुंबाबाहेर बघत नाहीत, पवार स्वतःच्या कुटुंबाबाहेर बघत नाही, पण भुजबळांच्या बाबतीत तोच दोष आहे की माझी मुलगा पुतण्या याच्या पलीकडे तेही जात नाहीत. प्रत्येक वेळेला त्यांच्या तोंडी नाव जेव्हा काहीतरी करायचं असतं तेव्हा तेच येतं, पंकजचं किंवा ह्याचं, म्हणजे ते पण त्याच्यातून बाहेर पडत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की जेलसी हा भाग त्यांच्यात फार आहे.
हं.
म्हणजे हे त्यांचे गुण मी प्रत्यक्ष जवळ त्यांच्या असल्यामुळे मी सांगू शकतो. पण बाळासाहेबांना जसं मी म्हटलं की त्यांना भयंकर जेलस वाटायचं. अहो तुम्ही तुमच्या मुलाचं कौतुक करायला गेले ना तरी ते विषय बदलायचे. हां, तर तू काय म्हणत होता?
बरं.
म्हणजे मनोहर जोशींना तर असंख्य अनुभव आलेले आहेत की म्हणून मी उठ म्हटलं की उठ, बस म्हटलं की बस, हा जाहीर अपमान त्यांचा याच्याकरता त्यांनी केला की मनोहर जोशींना त्यांची जागा दाखवून दिली मी माझ्यापुढे.
हं. बरोबर.
आणि हे आता सांगितलं तर लोकांना आश्चर्य वाटेल, पण राज आणि उद्धव कसं आहे, बाळासाहेब जर त्यांची पत्रास ठेवत नसतील तर राज उद्धव पण कशी ठेवतील? त्यावेळेला ते थोडे तुलनेने लहान होते पण बरेचपैकी मोठे होते. सर मी स्वतः असं बघितलेलं आहे आणि मनोहर जोशींना विचारलं पण त्याच्याबद्दल. त्यावेळेला मनोहर जोशी येत होते मातोश्रीमध्ये, मी राज आणि उद्धव असे उभे होतो, तर त्यावेळेला उद्धव म्हणाला मने आला बघ, मने आला बघ, काय मने आला बघ, मने आला बघ. आणि राज त्याच्यावर असं म्हणाला की त्या ओ बोक्याच्या बघ मिशाला बघ किती लोणी लागलाय.
मी तुम्हाला मी तुम्हाला मनोहर जोशींचाच एक किस्सा मी पण अगदी म्हणजे विटनेस केलेला सांगतो, कशी त्यांची उतरवायचे बाळासाहेब.
हां
एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये मला वाटतं सुधीर गाडगीळ होते अँकर का कोण मला ते, हां, तर बाळासाहेब होते, मनोहर जोशी होते आणि बाळासाहेबांना एक असा पॉइंटेड प्रश्न विचारला गेला की बाळासाहेब तुम्ही सारखे सारखे सरकार आलंय युतीचं आणि तुम्ही प्रत्येक वेळेला रिमोट माझ्याकडे आहे, मी बटन दाबलं तर असं होईल, बटन दाबलं तर तसं होईल सारखे बोलता, तर तुम्हाला असं वाटत नाही का की एका लोकशाही पद्धतीने निवडलेल्या म्हणजे डेमोक्रॅटिकली इलेक्टेड चीफ मिनिस्टरचा तुम्ही वारंवार अपमान करताय?
हां हां सुधीर असतो बऱ्याच वेळा.
हे त्यांनी तो प्रश्न विचारला. सर तिथे होते, त्याला बाळासाहेबांनी जे उत्तर दिलं आम्ही सगळे स्टन झालेलो की तुम्हाला कोणी सांगितलं he is democratically elected, he is selected by me, तर त्यामुळे मी सांगेन तसंच त्यांनी वागलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे हे त्यांनी सगळ्या सभे म्हणजे भर कार्यक्रमात सांगितलेलं होतं.
सर आनंद दिघेचाही ते धर्मवीर पिक्चर खोटा आहे. बाळासाहेबांनी आनंदला कधीही अशा तऱ्हेने हे केलं नाही. सर्वात मोठं उदाहरण छापील, म्हणजे ज्यावेळेला इलस्ट्रेटेड विकलीला मीच स्टोरी केली होती, ती खुशवंत सिंग संपादक होते, की आफ्टर बाळासाहेब हू आणि आनंद दिघे अशी स्टोरी केली. बाळासाहेबांचा तळपाय साग मस्तकाला गेला. नेमका संजय राऊत त्यावेळेला लोकप्रभेत काम करत होता, तर संजय राऊत त्यांच्याकडे गेला आणि त्याने विषय काढला की आनंद दिघे यांचं प्रस्थ सध्या वाढताय असं दिसतंय. तर ते म्हणाले की आनंद दिघे तसा सरळ साधा शिवसैनिक होता, पण अनिल थत्तेने त्याच्या डोक्यात बाळासाहेब होण्याची हवा भरवली आणि त्यामुळे तो आता भरकटत चाललाय आणि नाही आता तो वाहवत चाललाय वगैरे वगैरे, आणि मला ते अजिबात मान्य नाही आहे.
हो हो बर बर
अशी छापील मुलाखत आहे आता संजयची.
ओके.
म्हणजे he used to hate everybody. तर त्यामुळे भुजबळांना तोही फटका बसणार होता. दुसरं असं की खरं म्हणजे ओबीसी हा बेस शिवसेनेला भुजबळांमुळे मिळाला, राण्यांमुळे मराठ्यांचा मिळाला असं मी म्हणणार नाही, पण भुजबळ आता तुम्ही पहिल्यांदा पारंपरिकरित्या शिवसेनेचा बेस हा भुजबळाच्यामुळे ओबीसी होता.
त्यामुळे सर साहेब एक तुम्हाला फक्त इंटरप्ट करतो. मा
अनिलजी म्हणा सर, काय म्हणतात साहेब काय
नाही नाही तुम्ही वयाने मोठे आहात आणि गुरुवारी आहात आम्हाला, त्यामुळे असं आहे
<laughs>
तुम्ही आत्ता जे म्हणतात त्याला थोडंसं मी अ, छेद अ, देईन. अ, माझ्या मते अ, बाळासाहेब इन his prime म्हणजे अगदी दोन हजार तीन चार पर्यंत जोपर्यंत ॲक्टिव्ह होते अ, तोपर्यंत सुद्धा, पण विशेष करून भुजबळ सोडून जाईपर्यंत, म्हणजे मंडळ आयोग लागू केल्यानंतर भुजबळांनी जेव्हा शिवसेना सोडली तर नव्वद हा जर का आपण एक बेंचमार्क पकडला तर एकोणीसशे नव्वद पर्यंत शिवसेना ही शिवसैनिकांची होती.
काँग्रेसमध्ये.
म्हणजे बाळासाहेब पण म्हणायचे की तुमच्यामुळे मी आहे, आणि ती शिवसैनिकांची होती आहे. आणि शिवसैनिकांना कोणीही विचारलं कोणीही विचारलं की तुम्ही कोण, तर तो जात नाही सांगायचा, तो आडनाव नाही सांगायचा, तो मी शिवसैनिक म्हणायचा स्वतःला.
हो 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 शिवसेना, येस, तीच एक त्यांचा धर्म आणि जात.
त्यांचा जो हा, आणि तेच ते गाणं जे शिवसेनेचं मध्ये प्रचंड हिट झालं होतं की जात धर्म आमचा शिवसेना शिवसेना म्हणून ते जे गाणं होतं ते त्याच लाईनचं एक्सटेन्शन होतं असं मी मानतो म्हणजे.
हो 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 करेक्ट.
आणि तीच शिवसेनेची खासियत होती त्यावेळेला.
सर पुढे असं झालं, आपण भुजबळांकडे येऊ, दहा मिनिटं झालीत, पण कसं झालं माहितीये की उद्धवनी त्याला पुढे आव्हान देऊ शकतील अशी सगळी माणसं कारस्थान षडयंत्र रचून बाहेर काढली.
हां, येऊ.
नारायण राणे बाहेर पडले, गणेश नाईक बाहेर पडले, त्यानंतर राज बाहेर पडला. हे सगळं जर बघितलं तर या प्रत्येकाची तक्रार बाळासाहेबांकडे फार नव्हती. ते तर माऊली विठोबा वगैरे करतच बाहेर पडले सगळेजण. उद्धवनीच त्यांना बाहेर घालवलं, कारण त्याला असं नकोच होतं, त्याला कोणीही शह देणारा.
मान्य आहे.
आणि भुजबळ भारी पडले असते त्याला. सर पण मी सांगू तुम्हाला की बाळासाहेबांनी जर त्यावेळेला खरोखरच मनोहर जोशींऐवजी भुजबळांना मुख्यमंत्री केलं असतं तर इतिहास बदलला असता.
हम्म. नाही, ॲक्च्युली कसं आहे, भुजबळ नव्वद एक्क्याण्णव मध्ये सोडून गेले आणि सर मुख्यमंत्री पंच्याण्णव मध्ये झाले, त्यामुळे आप पाच वर्ष गेलेली होती.
पंच्याण्णवला पंच्याण्णवला झाले, मध्ये पाच वर्ष गेले
आणि तो मंडळ आयोग जो होता, Balasaheb was the only leader त्यावेळेचा in the entire country की ज्यांच्या अंगात धमक होती ओपनली बोलण्याच्या याची की मी मंडळ आयोगाच्या विरुद्ध आहे म्हणून.
in the in India. हो हो, हे खरं हे खरं आणि
हां, आणि त्याच्या त्याबद्दल त्यांना सलाम मानतो.
बरोबर आहे. नाही नाही, असं बाळासाहेबांचं काय म्हणतात त्याला, असं मनात आलं की बोलणं हे होतं आणि त्यांना जे वाटायचं ते बोलून टाकायचे.
ते बोलून झाले. हो,
म्हणजे त्यांनी दलितांविरुद्ध पण बोलले, मराठवाडा विद्यापीठाविषयी पण बोलले, सगळ्या जाती धर्मांविषयी आलटून पालटून त्यांचं बोलणं झालेलं आहे. पण ते त्यावेळेला त्यांच्या मनात असायचं म्हणून नंतर असेल असं नसायचं.
नसायचं.
त्यांच्या टेबलावर ना बाबा बुवांचे फोटो असायचे ना, तर मी आता जवळजवळ रोज जायचो, तर दर आठवड्याला त्यांचा बाबा बुवा बदलायचा. मी म्हणायचो गेल्या महिन्याचे महाराज गेले वाटते, गेल्या आठवड्यातले, ते ह्या तो भिकार होता, दोन चार शिव्या घालायचे, ते फेकून दिला. आता हे हे चांगले <laughs> बरोबर it is. पण भुजबळांकडे आलं ना सर, भुजबळ हा असा दिलदार माणूस आहे आणि समाजाबद्दल त्याला प्रेम आहे, पण ते फक्त ओबीसींपुरतं आहे असं पण मी म्हणणार नाही.
हम्म.
म्हणजे ओबीसी हा त्यांचा राजकीय एक हुकमाचा एक्का आहे, पण खरी गोष्ट अशी की भुजबळ हा गोरगरिबांच्या बाबतीत म्हणजे ते फुले यांचं, महात्मा फुले यांचं नाव घेण्याचा जर खरा अधिकार महाराष्ट्रात कोणाला असेल ना, तर तो खरंच छगन भुजबळांना आहे, त्यांना आहे. कारण फुल्यांची फिलॉसॉफी, फुल्यांचं हे सगळं त्यांनी आत्मसात केलेलं आहे. आता त्यांना कसं आहे की ते आत्मसात केलं ठीक आहे ना, पण माझ्या भावना जपताना, निष्ठा जपताना, माझं प्रिन्सिपल जपताना तू दुसऱ्यांवर का हे करतोस? ते भुजबळ परत की सरस्वतीची पूजा बंद करा, कोणी म्हटलं? त्यांनीच म्हटलं.
भुजबळांनी.
अशी विधानं तर खूप केले त्यांनी. त्यामुळे आज असं झालंय की भुजबळांच्या बाजूने ब्राह्मण समाज नाही, कारण ब्राह्मणांची जेवढी म्हणून आदराची श्रद्धेची स्थान आहेत त्या सगळ्यांना त्यांच्या शिव्या देऊन झालेल्या आहेत.
बरोबर, खरं आहे. सगळ्यांना शिव्या देऊन झालेलं
खरं म्हणजे भुजबळ हे व्यक्तिमत्व आवडावं असं त्यांचं नेतृत्व आहे, झिंजार प्राणी आहे.
आहे. बरोबर आहे.
बाय the way, आता त्यांच्यावर ते खटले परत जागे झालेत. मी माझं एका वाक्यात सांगून तुमच्याकडून घेतो, मुळात त्या खटल्याची सगळी माहिती तुम्ही देऊ शकाल. पण मला असं वाटतं की जर शरद पवारांनी कारस्थानपूर्वक त्यांना तेलगी प्रकरणात अडकवलं आणि जेलमध्ये पाठवलं, यावेळेला ते जेलमध्ये जातील की नाही हे तुम्ही सांगाल. मी माझी माहिती नंतर पुन्हा पुढल्या व्हिडिओत कुठल्या तरी शेअर करेन. दुसरी गोष्ट, आता हे नेमकं आत्ताच का प्रकरण बाहेर आलं, त्याचा या ओबीसी आंदोलनाशी संबंध आहे का, भाजपची भूमिका त्यांच्या विरोधात गेली आणि त्यांना कट टू साईज करण्याचा प्रयत्न चाललाय का, जेवढे प्रश्न निर्माण होतात. आता मी भरपूर बोललो, तर तुम्ही समजावून सांगा सगळ्यांना.
थत्ते साहेब, हे जे भुजबळांचं मॅटर आहे आत्ता बाहेर आलेलं किंवा बाहेर आले नाही, पुन्हा सुरू झालेलं आपण जे म्हणतोय, आपल्या इथे दोन गोष्टी आपल्या राजकीय वातावरणामध्ये खासियत आहे.
सुरू झालेलं.
कुठची गोष्ट चांगली किंवा वाईट घडली की त्याच्या मागे शरद पवारांचा हात आहे असं बोलायचं, ही पहिली.
<laughs>
आणि दुसरी गोष्ट, कधीही इन्कम टॅक्स ईडीशी रिलेटेड काही असेल, विरोधकांच्या विरुद्ध सुरू झाली की भारतीय जनता पार्टीने सुरू केलेली आहे, मग पुढे म्हणायचं की त्यांची गंगा भारतीय जनता पार्टीच्या दिशेने व्हायला लागली विरो की ती थांबवली जाते.
हम्म.
आणि आता कारण की हे ओबीसी आंदोलनाच्या बद्दल भुजबळ बोलायला लागलेत म्हणून ते आता पुन्हा सुरू केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे भाजपवर, भाजपची ओबीसी मतांवर जी मक्तेदारी आहे तिला भुजबळ शह देत आहेत असं वाटतंय का?
नाही, मला काय म्हणायचं आहे, आपण ही केसच्या बद्दल आपण आधी समजून घेऊ.
हो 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 केसबद्दल बोलून.
तुम्ही सुरुवातीला बोललात की तेलगी प्रकरणात शरद पवारांनी अडकवलं आणि भुजबळ जेलमध्ये गेले. ते जेलमध्ये नव्हते गेले त्यावेळेला, भुजबळ जेलमध्ये नव्हते गेले, भुजबळ जेलमध्ये आत्ता गेले जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यावेळेला दोन हजार चौदामध्ये, चौदा पंधराच्या दरम्यान.
हो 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 म्हणजे
त्यावेळेला तेलगीला मात्र पकडलेलं होतं आणि तेलगीची नार्को टेस्ट करून त्यांनी त्याच्यात भुजबळांचं नाव घेतलं होतं.
पण मग हे कुठल्या प्रकरणात, पण मग शरद पवारांचंही घेतलं होतं.
हो, पण त्यामुळे ते प्रकरण दाबलं गेलं सगळं, म्हणजे त्या पुढे काही झालं नाही त्याच्यामध्ये.
हो.
तर त्यामुळे तेलगी प्रकरणामध्ये त्यांना गुंतवलं असू शकतं शरद पवारांनी, त्याबद्दल दुमत नाही.
हो, पण फडणवीस सर, हे मी त्याचा कालक्रम माझा चुकला. तुम्ही बरोबर सांगताय की फडणवीसांच्या काळात ते आत गेले, मग ते प्रॉपर्टीच्या संदर्भात गेले.
थोडासा म्हणजे म्हणून मी हां तर का त्या आत गेले होते. असं आहे, त्यावेळेला त्यांना जे अरेस्ट झाली होती ती दोन तीन केसेसमध्ये झालेली, म्हणजे त्याच्या त्याची परिणिती ईडीची दोन तीन केसेस क्लब करून त्यांच्याविरुद्ध कारवाई सुरू केली होती.
हम्म. हम्म.
ते प्रत्येक केसची एकत्रित चौकशी करत होते. त्यांना त्यावेळेला जे पकडण्यात आलं ते महाराष्ट्र सदनाची जी केस होती, दिल्लीतलं नवीन महाराष्ट्र सदन, आणि त्याचा इथे टी डी आर त्यांनी जो अंधेरीला त्या चमणकरांना दिला, ज्यांनी ते महाराष्ट्र सदन बांधून दिलं त्या दरम्यान.
हो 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 हो
आता कालांतराने भुजबळ गेले जेलमध्ये, नंतर मग काही टेक्निकल ग्राउंडवरती आणि तब्येतीच्या कारणाने त्यांना बेल मिळाली, ते बाहेर आले. आणि कालांतराने पुन्हा लोक म्हणतात की ते टेक्निकल ग्राउंडवरती त्यांना नुसती बेल नाही मिळाली तर ती त्या केसमधनं त्यांना हे पण केलंय, म्हणजे ॲक्विट केलंय, निर्दोष मुक्त केलेलं आहे.
निर्दोष मुक्त केलं. ओके ओके.
आणि आजचीच न्यूज आहे, मला वाटतं की चमणकरांना सुद्धा हायकोर्टाने मुक्त केलंय त्या महाराष्ट्र सदनाच्या केसबद्दल.
हो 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 हो.
त्यामुळे ती एक केस झाली. ही जी दुसरी केस आहे, आता ह्या केसची मी तुम्हाला थोडी माहिती देतो. भुजबळांच्या तीन कंपन्या होत्या. एक आर्मस्ट्रॉंग म्हणून लिमिटेड म्हणून कंपनी होती, दुसरी परवेश कन्स्ट्रक्शन म्हणून कंपनी होती आणि तिसरी दिविशा एंटरप्राइजेस अशी काही कंपनी होती. त्यामध्ये भुजबळ, त्यांचा मुलगा आणि त्यांचा पुतण्या समीर भुजबळ जो खासदारही होता. आणि मला हे यातलं थोडं विशेष का आठवतं आहे, तर ही जेव्हा दहा वर्षापूर्वी ह्या भारतीय जनता पार्टीने रान उठवलेलं होतं ह्या तिन्ही मॅटरबद्दल, त्यावेळेला मी त्याच्यामध्ये बऱ्यापैकी इन्व्हॉल्व होतो, माहिती गोळा करण्यामध्ये म्हणा किंवा तर डिस्प्रपोर्शनेट ॲसेट्स म्हणजे आपल्या उत्पन्नाच्या
उत्पन्नाच्या ज्ञात स्तोत्रा स्त्रोतापेक्षा जास्त पैसे
आणि बेनामी प्रॉपर्टी त्यांनी ह्या तीन कंपनीजच्या नावाने नाशिकमध्ये, मुंबईमध्ये, सांताक्रूजमध्ये अशा ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी खरेदली होती.
हो. हम्म, हम्म.
त्यांचे सांताक्रूजची जी इमारत आहे तिथं ईडीनी सील पण केली होती ह्याच संदर्भामध्ये. आता ती केस जी होती ती इन्कम टॅक्सनी केली होती आणि ती केस मुंबई हायकोर्टामध्ये गेली आणि ऑन टेक्निकल ग्राउंड्स ती हायकोर्टाने डिसमिस केली.
ओके. बर.
आणि ती डिसमिस केल्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट हे को बर आता एक तिथे सेपरेट कोर्ट स्थापित केलं आहे, एम पी आणि एम एल एससाठी एक स्पेशल कोर्ट आहे ह्याचं.
हो हो.
तर त्याच्यामध्ये त्यांनी अपील केलं त्या केसच्या विरुद्ध आणि त्याची जी त्यांनी प्राथमिक त्याचे डॉक्युमेंट्स वगैरे दिलेत त्या बेसवरती इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने सांगितलं की त्यांचं जे निर्दोष मुक्त केलेलं किंवा त्याची जी केस हायकोर्टाने डिसमिस केली होती ती टेक्निकल ग्राउंड्सवरती होती, ती पुराव्यांवरती नव्हती, तर त्यामुळे ती केस पुन्हा ऐकावी, त्याची सुनावणी पुन्हा घेतली जावी.
अच्छा, इन्कम टॅक्सनी केला होता काल?
इन्कम टॅक्सची केस आहे ती. हां, आणि त्यामुळे ती आता ती सुनावणी सुरू होईल. मला असं वाटत नाही की ह्या केसचा आणि त्या ओबीसी आंदोलनाचा सुतराम काही संबंध आहे.
ओके.
काय असतं ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, हे विरोधकांचं एक स्टाईल असते, ते बी जे पी विरोधक असताना पण करायची, आता बी जे पी विरुद्ध काँग्रेस आणि राष्ट्रवादी विरुद्ध गेल्यामुळे आणि उबाठा विरुद्ध गेल्यामुळे ते पण आरोप करतात. आरोप तेच असतात की सत्ताधारी पक्ष ईडीचा वापर करतोय, इन्कम टॅक्सचा वापर करतोय, कोर्टाचा वापर करतोय आणि आम्हाला त्रास देतोय. जो सत्ताधारी असतो त्याच्या विरुद्ध जो कोणी विरोधक असतो तो आरोप करतो. ह्यामध्ये सगळ्यात एक मोठी गोष्ट दर्शकांनी लक्षात घेतली पाहिजे की अगदी म्हणजे किरीट सोमय्यांनी एवढे आरोप केले आणि आता काय झालं त्याचं, या केसेस थांबल्या कशा वगैरे. हे पहा, हे केसेस कधीच थांबू शकत नाहीत.
ओके.
ह्या केसेस अनलेस अँड अंटील त्या त्या संस्थांनी लॉजिकल एंडला किंवा विड्रॉ केल्याशिवाय विड्रॉ नाही करतायत.
लॉजिकल एंडला गेल्याशिवाय किंवा विड्रॉ केल्याशिवाय.
एकदा तुम्ही सुरू केलं की त्याचा क्लोजर रिपोर्ट त्या त्या संस्थांनी म्हणजे ईडीनी म्हणा किंवा सीबीआयनी म्हणा किंवा पोलिसांनी म्हणा, क्लोजर रिपोर्ट की आम्हाला या केसमध्ये काही मिळालं नाहीये ह्या माणसाविरुद्ध, तर त्यामुळे आपण ही केस बंद करूया, तर असा रिपोर्ट दिल्याशिवाय या केसेस बंद होत नाहीत, त्या चालतात.
हो. हो. तोपर्यंत चालतात ते आणि मध्ये उघडता पण येतात काही दिवस बंद ठेवून.
तर हां, काय असतं, बंद होत नाहीत. जी नॉर्मल गेले सत्तर वर्षाची स्टाईल आहे राजकीय पक्षांची आणि राजकारण्यांची, ते पोलीसना सांगतात की तुम्ही सांगा की आमचा तपास चालू आहे
ओके.
आणि अजूनही आम्ही निष्कर्षावरती पोचलेलो नाही आहोत. त्यामुळे ती केस थोडीशी सॉफ्ट हे केली जाते, नंतर स्लो ट्रॅकवरती नेली जाते आणि थोडे दिवस ती कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवली असल्यासारखी पडून राहते तिकडे. म्हणून तुम्ही बघितलं असेल बऱ्याच केसेस, आता लालू प्रसाद यादव विरुद्ध ते चारा घोटाळा चौऱ्याण्णव पंच्याण्णव सालची मॅटर होती, त्याला दोन हजार दहामध्ये शिक्षा झाली, कन्व्हिक्शन झालं. का तर तो साधारणपणे तो मनुष्य केंद्राच्या ह्याच्यामध्ये दोन हजार आठ नऊ पर्यंत तो मंत्रिमंडळात होता, त्यामुळे त्या सगळ्या केसेस त्यांनी स्लो ट्रॅकवरती नेऊन ठेवल्या होत्या. मुवमेंट त्याची तिकडनं सुट्टी झाली, त्या केसेस दुसऱ्यांनी सुरू केल्या आणि त्याला शिक्षा झाली. तसं ह्या सगळ्यांच्या केसेस, मग ती नारायण राणेंची असो, मग जे तुम्ही नावं घ्या, अजित पवार आहेत, नंतर भुजबळ आता आहेत, त्यांची जी केस पुन्हा सुरू झाली आहे त्यांच्याबद्दल, किंवा हसन मुश्रीफ आहेत, तुम्ही नाव घ्या ज्यांच्या विरुद्ध ईडी आणि यांचे हे मॅटर आहेत, ते मॅटर जोपर्यंत ते ईडी किंवा सीबीआय किंवा इन्कम टॅक्स किंवा कुठलीही संस्था कन्सर्न त्यांना क्लोजर रिपोर्ट देत नाही किंवा त्यांना क्लीन चिट देत नाही.
अजित पवार आहेत, पुष्कळ आहेत.
आणि हे देणं क्लोजर रिपोर्ट वगैरे इतकं सोपं नसतं, आणि कोर्ट त्यांना विचारू शकतं की मग तुम्ही हं कशावरनं ह्या निष्कर्षापर्यंत आलाय आणि इतके वर्ष काय चालवली तुम्ही, काय करत होता.
आणि एवढे वर्ष का चालवली?
त्यामुळे ह्या केसेस हे असतात. ॲट
ते बेडकाची आठवण येते, पावसाळ्याला की ते वर येतात आणि एरवी खाली स्वतः तसं काय म्हणजे डेड असतात जवळजवळ.
हो गटा गटा बनवणार गपचूप डेड असतात ते.
हां,
त्यामुळे या केसेस आहेत त्या अशाच मध्ये मध्ये वरती येतील,
पण मग उद्या अजितदादांनी मस्ती केली तर अजितदादांची, पण म्हणजे याचा अर्थ असा होतो की मस्ती कोणीतरी करतोय असं कोणाला तरी वाटलं की या केसेस वर केल्या जातात, तर मग तो न्याय आपण भुजबळांना लावणार का?
नक्की येऊ शकते. नाही, हे पण असं आहे की अजून तरी परिस्थिती अशी काय निष्कर्ष काढावा अशी काय त्या स्टेजला आलेली दिसत नाहीये. ही नॅचरल कोर्समध्ये इन्कम टॅक्सनी जेव्हा त्या कोर्टामध्ये अपील केलं असेल आणि त्या कोर्टाने त्यांना परवानगी दिली असेल तर त्यांनी त्यांच्या हिशोबाने ती केस पुन्हा सुरू केली आहे.
हो, पण इतके दिवस ते अपील नव्हतं ना, आत्ताच अपील झालं.
नाही, हे अपील इतके दिवस नव्हतं असं नाही, ते अपील असणारच. त्यांनी जे डॉक्युमेंट दिले असतील किंवा त्यांच्या ज्या सुनावण्या झाल्या असतील त्या कदाचित मीडियाने कव्हर केल्या नसतील, आपल्याला कळल्या नसतील, पण तो प्रोसेस आहे, तो प्रोसेस पूर्ण करूनच कोर्टाने जे ह्या डिसिजनला आली की बाबा ही केसचं सुनावणी पुन्हा सुरू करा तुम्ही.
सर सर मी तुम्हाला असं विचारतो, तुम्ही ही केसचा अभ्यास करून आलाय, खरं म्हणजे तुम्हाला खूप बोलायला द्यायला पाहिजे होतं मी, पण माझ्या भावना तीव्र असल्यामुळे मी बोललो. पण तुम्ही जर जज असता तर ही केस तुम्ही भुजबळांना निर्दोष सोडलं असतं, जे पुरावे तुम्हाला माहिती आहेत त्याच्या आधारे, जे तुम्ही सांगताय मगाशीपासून, त्यांना निर्दोष सोडलं असतं की त्यांना जेल दिली असती? मी आता न्यायालयीन अँगलमधून तुम्हाला विचारतो, तुम्हाला जज करतोय मी.
मी एक आता म्हटलं तर गौप्यस्फोट यामध्ये थोडासा करू इच्छितो, मी नावं नाही घेणार, उगीच जास्त काही झेंगट नको व्हायला त्याचं म्हणून. पण ज्या वेळेला भुजबळांच्या विरुद्ध हे सगळं मॅटर, भुजबळ काय, तटकरे काय, अजितदादा काय, गरम होतं, सत्ता त्यांची होती, राष्ट्रवादीची सत्ता होती, अजितदादांची सत्ता होती आणि त्यावेळेला अंजली दमानिया, सुनील किरीट सोमय्या सगळेजणांनी कोर्टात केसेस केलेल्या होत्या. तर मी तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगतो की हे तिघेही अजितदादा पवार, सुनील तटकरे आणि भुजबळ घाबरलेले होते त्यावेळेला, चांगल्यापैकी घाबरलेले होते त्या सगळ्या मॅटरना.
सुनील तटकरे, भुजबळ,
ते दाखवत होते बॉडी लँग्वेजनी की आम्हाला पडली नाही आहे, एक भुजबळ सोडून, ते मी नंतर सांगतो भुजबळांचं कारण, पण बाकीचे लोक घाबरलेले होते. हा, आणि मला माहिती आहे कारण की मी त्यामध्ये थोडाफार इन्व्हॉल्व मला करण्यात आलं होतं.
लोकांना फारशी माहिती नसलेली एक गोष्ट सर संकोचाने सांगत नाहीत, पण भारतीय जनता पक्षाचा जो एक थिंक टँक होता किंवा कोर ग्रुप, त्याच्यामध्ये प्रदीर्घ काळ ते सहकारी सल्लागार वगैरे काय काय होते आणि संघाने पण म्हणजे राष्ट्रीय संघाने पण त्यांच्यावर वेळोवेळी अनेक जबाबदाऱ्या सोपवलेल्या आहेत.
ते
ते आजही काय म्हणतात अंडर करंटमध्ये प्रचंड ऍक्टिव्ह आहेत. किंबहुना असं झालंय की मुंबई असो, महाराष्ट्र असो, तिथल्या भाजपवाल्यांच्या मनातल्या खऱ्या भावना व्यक्त करण्याचं ठिकाण सध्या ते झालेले आहेत.
नाही, मी तुम्हाला मी तुम्हाला हां नाही तर त्यावेळेचं जे मॅटर आहे त्यावेळेला तुम्हाला आठवत असेल, अजितदादांनी एक महिना दीड महिना मध्येच राजीनामा दिला होता आणि तो राजीनामा का दिला होता ते मी आता आज सांगतो तुम्हाला.
एनिवे, तुम्ही याच्याकडे या, हा जज म्हणून देताय मला तुम्ही. हा हा हो हो ते घाबरलेले होते. हो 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 हो
कोणाच्या तरी थ्रू कोणी एक मेसेज पाठवला होता की हे मॅटर जे आहे ते आम्हाला सॉल्व करायचं आहे किंवा बंद करायचं आहे, तर आम्हाला अमुक माणसाची अपॉइंटमेंट पाहिजे. मी म- नावं घेत नाही आहे पुन्हा याच्यामध्ये, हा, कारण की हे फार अ, संग संगीन नाही, हे फार संगीन मॅटर आहे, संगीन मॅटर आहे.
नाही, नाही, नाही. नाही, मी असतो तर घेतली असती, पण तुम्ही नाही, तुमच्या पद्धतीने नाही, तुमच्या पद्धतीने.
तर त्या माणसाला विचारण्यात आलं किंवा त्याला तो मेसेज पोहोचवण्यात आला की यांना अपॉइंटमेंट तुमची हवी आहे हे मॅटर डिस्कस करण्यासाठी, आणि तुम्ही त्यांच्याशी बोलणं झाल्याशिवाय आणखीन पुढे ते ॲग्रेवेट करू नका मॅटर, आणखीन पुढे जाऊ नका या विषयावरती. तर त्या व्यक्तीने सांगितलं की मी त्यांना भेटायला तयार आहे एका अटीवरती की अजितदादांना सांगा की पहिला राजीनामा द्या आणि प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि राजीनामा द्या.
हो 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 हो. अनिल दत्तेच गौप्यस्फोट करतात असं नाही, त्यांच्याकडे खरं म्हणजे खूप असतात, प्रचंड. बोल खाजगीत बोलतो आम्ही तेव्हा मी उडत असतो अक्षरशः.
तर त्यावेळेला अजितदादांना राजीनामा द्या हा मेसेज तिथे पोहोचवण्यात आला आणि सुरुवातीला तो ज्यांनी मेसेज पोहोचवला त्यांना यांनी उडवून लावलं त्या साईडच्या लोकांनी की हे असं कसं शक्य आहे, काय शक्य आहे वगैरे एकदम असं, आणि ते कशाला प्रेस कॉन्फरन्स घेतील, तुम्ही काही मागणी करताय असं त्यांना सांगा वगैरे.
या.
पण तीन दिस दिवसानंतर मुंबईत नाही, मला वाटतं त्यांनी पुण्यात राजीनामाची जी घोषणा केली आणि मी मंत्रिपदावरनं खालती उतरतोय वगैरे झालं हे ते.
चौकशी वगैरे.
आणि पण त्यांची जी घोषणा होती ती अगदी म्हणजे कळत होतं की ही चेष्टा चाललेली आहे. तर त्यामुळे ह्या व्यक्तीने सांगितलं अशा पद्धतीने नाही, मी सांगितल्याप्रमाणे मुंबईत येऊन त्यांनी राजीनामा द्यायला दिला तर, म्हणून त्यांनी नाकारली ती भेट. ती भेट नाकारल्यानंतर मग ते प्रकरण पुढे गेलं जे जायचं होतं ते. त्यावेळेला भुजबळ एकच होते व्यक्ती ज्यांनी सांगितलं, ते दुसरे दोन अजूनही म्हणत होते की त्यांच्या आपण त्यांना सांगूया, त्यांना भेटूया, काहीतरी दुसऱ्या मार्ग निघेल वगैरे. भुजबळ एकच होते ज्यांनी सांगितलं होतं की त्याला म्हणून नाही भेट द्यायची ना, देऊ नकोस, जो भी होगा देखा जाएगा. त्यांची अगदी स्टाईल होती, <laughs> अगदी डोळ्यापुढे ते चित्र उभं राहत आहे, जो भी होगा देखा जाएगा म्हणे, बघूया काय होतंय, काय करतोय तो, असं म्हणून त्यांनी त्यांच्या ह्यांनी ते उडवून लावलं होतं.
ओके.
तर coming back to all this, त्यावेळेला त्यांच्याकडे अंजली दमानियांकडे, किरीट सोमय्यांकडे, सगळ्यांकडे जे पुरावे होते, सज्जड पुरावे होते. आणि हे प्रकरण यांच्या अंग आणि हे तिघही, अजितदादा असोत, तटकरे असोत, भुजबळ असोत, तिघांच्याही अंगावर शेकू शकणारे हे पुरावे होते.
तटकरे भुजबळ.
दैव दुर्विलास की आपलं राजकारण असं आहे की नेहमी अशा बाबतीमध्ये राजकारणाची जीत होते आणि हे बाकी सगळ्या गोष्टी वाहून जातात.
हम्म, हम्म, हम्म. अ, सुज्ञास अधिक सांगणे न लगे. अं, सरांकडे खूप गौप्यस्फोट असतात. हळूहळू माझ्या सहवासात येऊन तेही करायला लागलेले आहेत. मित्रांनो, इतर कुठेही आलेल्यापेक्षा वेगळं विश्लेषण तुम्हाला आज या भुजबळ प्रकरणात ऐकायला मिळालेलं आहे. एका वाक्यात सर शेवटी सांगा मला की भुजबळ जेलमध्ये जाणार का नाही जाणार? ॲज ए जज तुम्ही काय बघताय?
मला नाही वाटत. मला वाटत नाही भुजबळ जेलमध्ये जातील, कारण की आपली न्यायिक प्रक्रिया अशी आहे की हे स्पेशल कोर्ट आहे, त्यानंतर ते मॅटर जाईल सुप्रीम कोर्टामध्ये आणि ते ऐक बाय the time हे सगळा प्रोसेस कंप्लीट होईल त्याला अजूनही पाच दहा वर्ष लागतील.
हो,
त्यामुळे तोपर्यंत ते काही भुजबळ जेलमध्ये जात नाहीत.
ओके, धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.